आळंद गावाजवळ ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात, तिघांचा जागेवरती मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. वडोद बाजार पोलिसांनी घेतली नोंद. आज शुक्रवार अठरा जुलै रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली की छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील फुलंब्री तालुक्यातील आळंद गावाजवळ गणपती फाटा येथे साताळा गावातून दुचाकीवरती येणाऱ्या चौघा जणांना ट्रकने धडक दिली. या अपघातामध्ये तिघांचा जागेवरती मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाले आहे. सदरील घटनेमध्ये सातारा परिसरातील एक कुटुंब आपल्या दुचाकीवरती येत असताना सदरील दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये पिता, पुत्र आणि पुत्री यांचा जाग्यावरतीच मृत्यू झाला तर आई गंभीर जखमी झाली आहे. सदरील गंभीर जखमी यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. अपघात एवढा भीषण होता की सदरील मुलीचा मृतदेह एक तासाच्या प्रयत्नानंतर काढण्यात आला आहे. अशी माहिती आज रोजी स्थानिक नागरिकांनी सदरील माहिती दिली आहे.